ठिकाणी विघ्नहर्ता महिला बचत गटाच्या तर्फे इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमात मला आमंत्रित केल्याबद्दल बचत गटातल्या सर्व महिलांना मी आभार मानते, सर्व महिलांचे. तसेच त्यांनी खूप उपयुक्त असं वाण संक्रांतीचं आम्हाला दिलेलं आहे आणि त्या वनस्पतीचं महत्त्व सुद्धा अनेक आहे की त्याच्यामध्ये पचनक्रिया, स्मरणशक्ती अशा अनेक गुणधर्म त्याच्यामध्ये लपलेले आहेत. आणि खरं तर या वनस्पतीचे इतकं महत्त्व आहे ते इथे आल्यानंतर मला समजलं. धन्यवाद. तुम्ही एक अत्यंत उपयोगाची गोष्ट दिलेली आहे आणि या वनस्पतीमुळे नक्कीच आम्हाला सगळ्यांना फायदा होईल. तसेच या ठिकाणी आता वृक्षारोपण पण होणार आहे की जेणेकरून पर्यावरणाची पण काळजी सर्व महिलांनी घेतलेली आहे. एकंदरीत सर्व आनंदीचं वातावरण
बघून आणि आयोजकांचं आयोजन सुद्धा बघून अतिशय आनंद झाला. खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आपण हाताळत आहात.
या ठिकाणी विघ्नहर्ता महिला बचत गटाच्या मार्फत खरोखर एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला. पहिल्यांदाच असा उपक्रम पाहिला, त्यामुळे ज्या काही सर्व महिला असतील संयोजिका त्यांचे सर्वांचे मनापासून कौतुक आणि आभार. हा उपक्रम खरं तर आपण कोरोना संपल्यानंतर लगेच कोणाच्या तरी डोक्यात यायला पाहिजे होतं, परंतु या महिलांनी खरंच विचार करून विचारपूर्वक हा निर्णय घेऊन हा इको फ्रेंडली जो काही उपक्रम राबवला, सर्वांना एक वृक्ष देऊन आपल्या दारात ते लावायचं. कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण सगळेजण एक ऑक्सिजनसाठी तरसत होतो आणि ऑक्सिजनमुळे नसल्यामुळे अनेकांचे जीव गेले. प्रत्येकाच्या घरात कोणाचा ना कोणाचा बळी ह्या कोरोनाने घेतला आणि त्याला काही अंशी आपणही जबाबदार आहोत आणि त्याच्यामुळेच ह्या बचत गटामार्फत यांनी सर्व महिलांना एकत्र आणून एक वृक्ष देण्याचा जो काही प्रयत्न केला, याला खरोखर आपण सर्वांनीच साथ देत आहात. सर्वांचेही आभार.
विघ्नहर्ता महिला बचत गट श्रीगोंदा यांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी मला सुद्धा हळदी कुंकू ला येण्याची संधी मिळाली. या ठिकाणी ज्या पारंपरिक प्रथा आहेत त्यामध्ये वाण म्हणून वेगवेगळ्या घरगुती वस्तू दिल्या जातात, पण ह्या बचत गटाने एक आगळा आणि वेगळा अशा प्रकारच्या आजच्या निमित्ताने हा उपक्रमच राबवला. त्यांनी सर्व महिलांना हळदी कुंकूच्या निमित्ताने वाण म्हणून एक रोप दिलेला आहे.
त्यामध्ये त्या रोपाचं नाव आहे लक्ष्मी तरूचे औषधी गुणधर्म असलेलं रोप. या रोपाच्या माध्यमातून तापावर ते गुणकारी आहे, कॅन्सरवर गुणकारी आहे, अतिसार यासारख्या आजारावर ते अत्यंत उपयुक्त असं रोप आहे आणि ते घरोघरी पोहोचलेलं आहे. मला सुद्धा ते मिळालं. आम्ही या रोपाचा उपयोग आपापल्या घरी गेल्यानंतर त्याचं जतन करू, ते वाढवू आणि जसं जसं ते वाढत जाईल तस तसं त्याचा उपयोग आम्ही करून घेऊ.
आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी हळदी कुंकवा बरोबरच वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीचा सार्थ असा अर्थ या बचत गटाने प्रत्यक्षात उतरवलेला आहे आणि त्याचंच फलित म्हणून लक्ष्मी तरू अतिशय गुणकारी असं वृक्ष यांनी या हळदी कुंकवाच्या निमित्ताने प्रत्येक महिलेस वाण म्हणून या ठिकाणी दिलेला आहे. बघा, छोटीशी काहीतरी वस्तू वाण म्हणून देण्यापेक्षा, घरात अडगळीत ती कुठेतरी पडण्यापेक्षा ज्या वृक्षापासून आपल्याला प्राणवायू मिळतो तेव्हा प्राणवायू वाढवणारा जो वृक्ष आहे त्या वृक्षाचं वाटप या गटाने केलेलं आहे आणि अतिशय होतकरू असा हा ग्रुप आहे. यातील सर्व महिला उत्साही आणि ऍक्टिव्ह आहेत.
श्रीगोंदा शहरातील शिक्षक कॉलनी इथे विघ्नहर्ता महिला ग्रुपने आज हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांना वाण देण्यासाठी त्यांनी लक्ष्मी तरू हे झाड सगळ्या महिलांना वाण स्वरूपात दिलेलं आहे. तर हे लक्ष्मी तरू जे झाड आहे, या झाडाचे फायदे खूप आहेत. तापावर उपचार, पचनशक्ती सुधारक, कॅन्सरवर गुणकारी, अतिसारवर उपयुक्त आणि प्रतिकारशक्ती वाढवते, अशा अनेक गुणांनी युक्त असं झाड अनेक महिलांना वाटप करून त्यांनी खूप असा आगळा वेगळा वाणाचा कार्यक्रम श्रीगोंदा शहरामध्ये आयोजित केला. त्याबद्दल सर्व महिला ग्रुपचे हार्दिक असं स्वागत आणि आभार. असा आगळा वेगळा उपक्रम आपल्या शहरातील महिलांनी राबवावा अशी सर्व महिलांना विनंती.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आपल्या बचत गटाने हा जो हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सर्वप्रथम मी त्या आयोजकाचे सर्वप्रथम धन्यवाद देईल त्यांना, कारण त्यांनी हा अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. या उपक्रमातून स्त्रियांना फक्त एकमेकांचं म्हणजे त्यांच्या विचारांचीच देवाणघेवाण होणार नाही, तर आपण समाजामध्ये जीवन जगत असताना कशा पद्धतीने जगलं पाहिजे किंवा आपल्याला आवश्यक गोष्टी कोणत्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी दाखवून दिलेल्या आहेत. आता या ठिकाणी झाडांची वाटप करण्यात आलेलं आहे. झाडं आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. झाडांचे फायदे किंवा तोटे सांगत बसायचे नाहीयेत, परंतु या ठिकाणी झाडे वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी जो झालेला आहे तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्या निमित्ताने मी संयोजकांचे आभार व्यक्त.